लाडक्या बहिणींनी भावाला तारलं, पण ठीक आहे. सरकारच्या जशा लाडक्या बहिणी होत्या तशा माझ्या दोन लाडक्या बहिणी होत्या, एक जान्हवी किल्लेकर मॅडम आणि एक निकूताई मॅडम म्हणावं लागेल. आता निकूताई निकूताई म्हणायचं, पण आता निकू मॅडम म्हणावं लागेल त्यांना. मोठ्या आहेत त्या, खूप मोठ्या आहेत, म्हणजे आपण त्यांच्यापर्यंत पोहोचू शकत नाही एवढ्या मोठ्या मॅडम येते. आपण साधी माणसं, marathi माणसं, राणीमान आपलं असं शेता फिका त्यांचं VIP राणीमान, त्यामुळे मॅडम म्हणावं लागेल. एका बहिणीने म्हणजे धोका जरी दिला असला निकूताईने तरी काही मला लई दुःख वाटत नाही, कारण जान्हवी मॅडमनी आम्हाला धोका दिला नाही, त्यांनी तारलं. म्हणजे एका बहिणीने लटकवलं आणि एका बहिणीने तारलं. नाही, सूरज चव्हाणला बी आपण आमंत्रित केलं तर सूरजला पण सांगितलं होतं, पण सूरजचं कसं आहे, सूरजला ते PR team सूरजचा निर्णय घेत असते, सूरजला स्वतःचा निर्णय म्हणजे PR team त्याला घेऊन देत नाही, त्यामुळे सूरजवर मी नाराज नाही. सूरजचे जे निर्णय असतात, त्यांनी कुठं जायचं, त्यांनी कुठं बसायचं, कुठं उठायचं, काय जेवण करायचं हे सुद्धा त्याची PR team ठरवत असते, त्यामुळे सूरजवर मी अजिबात नाराज नाही. फक्त PR टीमला माझी एकच विनंती आहे, आपली माणसं ओळखा, आपल्या माणसांबरोबर राहा, आपल्याला कोणी मोठे केलंय हे त्यांना ध्यानात ठेवा. पण एक ध्यानात ठेवा, marathi माणसांच्या मनातून जर एखादा माणूस उतरला तर त्याला परत जागा करता येत नाही. त्यामुळे सूरज तू माझ्याबद्दल आला यामुळे मी नाराज नाही, फक्त marathi माणसांच्या मनात जागा करायला विसरू नको, त्यांच्या मनातली जागा तू सोडू नको, एवढंच सांगतोय बर्थडेच्या निमित्ताने. आणि तुझ्या आयुष्यात तू खुश राहा, मी कायम तुझ्या सोबत आहे. तू माझ्या बर्थडेला नाही आला तरी मी नाराज नाही, मी तुझ्या PR team वर नाराज आहे. माझी पोस्ट अशी होती की जान्हवीताई असतील, म्हणजे जान्हवी किल्लेकर असतील, पुरुषोत्तम दादा असतील, आपले सोलापूरचे पवन जाधव, हे सगळ्यांना मी कॉल केले, त्यांनी बाईट सुद्धा दिली त्या, हे सगळे माझ्या वाढदिवसाला आलते. आणि निकी तांबोळीचं आमचं नातं हे कसं आहे सगळ्या अख्ख्या दुनियाला माहिती आहे की निकूताई आणि घनश्याम हे बिग बॉसच्या घरात काय धुमाकूळ घातलाय, त्यांनी नातं कसं निभावलंय आणि मी नातं निभावण्या, माझं नातं मी निभवतोय, निकूताई बी माझं ना त्याच्याकडून ती कसं नातं निभवते, हे सगळ्यांची आता सध्या निकूताईची परीक्षा होती की घनश्याम तिला बहीण मानतोय, पण निकू खरंच घनश्यामला भाऊ मानते का? निकूताईने व्हिडिओ केला की मी 25 डिसेंबरला वाढदिवसाला जाणार, घनश्यामच्या फॅमिलीला आई वडिलांना भेटणार, माझी खूप इच्छा आहे घनश्यामच्या आई वडिलांना घनश्यामचं घर बघायचे. आणि तिने सोशल मीडियावरती तिने तिच्या अकाउंटला सुद्धा काही व्हिडिओ टाकले किंवा नसतील टाकले ते मला माहित नाही, पण आज अख्ख्या सोशल मीडियाला तिच्या वाक्यांची चर्चा आहे. तर मलाच नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्राला चाहते वर्गांना दुःख झालंय की निकी तांबोळी सारखी शब्द देणारी बाई जर शब्द जर पाळत नसेल तर याला अर्थ नाही. कारण तिने एकतर सोशल मीडियावर तर ते वाक्य वापरायला नव्हतं पाहिजे की मी वाढदिवसाला येणार आहे आणि वाढदिवसाला येणार असून वाढदिवसाला आले नाही, बरं ठीक आहे समजू शकतो, पण त्या दिवशी जर खरंच तिला शो असतील निकिताईला तर तिने ठीक होतं, पण शो नसून सुद्धा ती आली नाही याचं महत्वाचं दुर्दैव वाटतं. आणि आज मी सर्व सोशल मीडियावरती सर्वांना एकच शब्द सांगतोय, इथून पुढं निकी तांबोळी ताईला माझ्याकडून अरबाज पटेल दादाला कुठलंही इन्व्हिटेशन माझ्या कार्यक्रमाचं नसणार आहे. कारण आज मला ट्रोलिंग करण्यापेक्षा माझ्या चाहते वर्गांना जास्त ट्रोलिंग होते, माझ्या प्रेक्षकांना ट्रोलिंग होते, ते मला सहन होत नाही. निकुताई मला माफ कर, मी तुझा भाऊ म्हणून कमी पडलो नाही, पण तू बहीण म्हणून आज जे वागलेस ते मला अजिबात पटलेलं नाही, मी खटकलेलं आहे. हे माझ्या सेलिब सगळे आले, जान्हवीताई आले, पुरुषोत्तम दादा आले, पवन जाधव आले, पण तू मुंबईत घरी राहिलीस पण वाढदिवसाला आली नाही. ठीक आहे, तू येऊ नको, तू मोठी आहे, तुझ्याकडे पैसे आहे भरपूर आहे, तुझ्याकडे ऑडियन्स पण आहे, आमच्याकडे marathi प्रेक्षकांचा ऑडियन्स आहे, त्याच्याबद्दल काही मत नाही, पण तू सोशल मीडियाला ट्रीटमेंट नव्हतं द्यायला पाहिजे. आणि आज तुझ्यामुळे माझ्या प्रेक्षकांवरती नाराजी होते की माझ्या प्रेक्षक वर्गांना जाणवलं जातंय की घनश्यामच्या शब्दाला निकुताई किंमत देत नाही. पण निकुताई मी तुझ्याबरोबर नातं म्हणजे तू जेव्हा संकटात असतील तेव्हा भाऊ म्हणून निभेल, पण तुला इथून पुढे कार्यक्रमाला प्लीज अपेक्षा करू नको.